चिंचेवाडी गावच्या लाडक्या बहिणी कुणाकडे आहेत आपण पाहायचं आहे. आज प्रचार झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रतिभाताई आणि अमर चव्हाणसाठी आणि त्या प्रचारामध्ये या लाडक्या बहिणी सहभागी झालेल्या आहेत. काय म्हणतात बघूया, निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना काय वाटते, कुणासोबत असणार आहे, काय सांगताय, कुणासोबत असणार आहे, अख्खं गाव कुणासोबत आहे, या लाडक्या बहिणी कुणासोबत असणार आहे, गावचा विकास कुणी केलाय, इथून पुढे कोण करू शकतो?
अमर चव्हाण आणि प्रतिभाताईच करू शकतात. समाजकारण आणि राजकारण एकत्र आल्यामुळे समाजकारणामध्ये प्रतिभाताई तरी पुढे आहेतच, राजकारणामध्ये अमर चव्हाण आहेत, तर चिंचेवाडी गावात बहुमूल्याने प्रतिभाताई आणि अ, अमरदादा निवडून येणार हे शंभर टक्के.
का बरं असं निवडून येणार एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
कारण आतापर्यंत सर चिंचेवाडी गावामध्ये जो विकास झालाय तो राष्ट्रवादीकडूनच झालाय आणि इथून पुढेही राष्ट्र राष्ट्रवादीचेच अ, कार्यकर्ते इथे अ, समाजकारण किंवा राजकारण करू शकतात.
काय मावशी, कोण निवडून येणार इकडे, कोण येणार?
अमरदादा.
का बरं?
लाडक्या बहिणीचं कल्याण.
कुणी केलं?
अमरदादा.
होय काय ताई, काय हो अमरदादा येणार म्हणतात, खरं आहे काय?
हो, हा, खरं आहे.
हा?
खरं आहे.
आणि कोण कोण उभारले निवडणुकीला?
अमरदादा, प्रतिभा मॅडम.
हा, चिन्ह माहिती आहे का तुम्हाला कुठलं आहे?
घड्याळ.
घड्याळ.
हं.
बरं, आणि बाकी उमेदवार काय येणार नाहीत?
ते का आपल्याला माहीत नाही हो.
माहित नाही. काय सांगाल ताई, अं, कशा पद्धतीने महिला इथे राष्ट्रवादीच्या सोबत राहतील, राष्ट्रवादीने काय काम केलेलं आहे का, आणि जर राष्ट्रवादीला संधी दिली तर पुढे भविष्यामध्ये राष्ट्रवादी कशा पद्धतीने चिंचेवाडीकरांचा आणि खास करून महिलांच्यासाठी काय काम करतील?
सध्या तरी बघितलं तर प्रतिभा मॅडम आणि अमरदादा आमच्या राष्ट्रवादीसाठी भरपूर राबतायत. गावाचा विकास पण राष्ट्रवादीमधूनच केलेला आहे आणि आता स- आ, ह्या प्रतिभा मॅडम तरी महिलांसाठी भरपूर करतायत, त्यामुळं आम्हाला तरी वाटते की गावचे आपले मेंबर निवडून यावेत.
गावच्या महिला कोणाच्या बाजूने राहणार आहेत? महिलांच्यासाठी खास करून प्रतिभाताईंनी खूप चांगलं काम केलेलं आहे. संत गजानन शिक्षण समूहाच्या माध्यमातून इथे रोजगार उपलब्ध झालेला आहे.
हो, रोजगार उपलब्ध झालेला आहे. ऐंशी टक्के स्त्रियांची डिलिव्हरी किंवा इतर काही स्त्रियांचे बऱ्याचपैकी अ, स्त्रियांची काळजी घेतलेली आहे त्यांनी, त्यामुळे प्रतिभा मॅडम.
तर आपण पाहिलं की महिलांच्या मध्ये देखील असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. राष्ट्रवादीच्या बाजूने कल हा आपण या चिंचेवाडीकरांच्या मध्ये पाहतोय. तर लाडक्या बहिणींच्या बाबतीत पाहिलं तर संत गजानन शिक्षण समूहाच्या ज्या ट्रस्टी आहेत डॉक्टर प्रतिभा चव्हाण, या प्रतिभा चव्हाण यांच्या माध्यमातून महिलांच्या बाबतीत जे काही आरोग्याविषयी काम झालेलं आहे त्याची जागृती ही आता होताना दिसत आहे आणि त्याचा फायदा हा या निवडणुकीमध्ये होतोय. खूप चांगल्या पद्धतीने इथे राष्ट्रवादीला सहकार्य होताना दिसते आणि इथून पुढे देखील ही राष्ट्रवादीच या महिलांच्या बाबतीत चांगले काम करू शकेल असा विश्वास या महिलांना असल्याने राष्ट्रवादीला एकमताने आपण इथून मतदान करू असं त्यांचं आज अ, या प्रचार फेरीनंतर त्यांनी लाईव्ह टुडे मराठीशी बोलताना त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. gadhinglaj live today Marathi Nitin more.